सोमवारी दुपारी 3:45 वाजण्याच्या सुमारास मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर पोलादपूर शहरालगत असलेल्या चोळई गावाजवळ चिपळूण बाजूकडून मुंबई दिशेने जाणारा कंटेनरवाहू 12 चाकी ट्रक हा रोड डिव्हायडरवर कलंडल्याने अपघात घडला आहे. अपघात भर पावसामध्ये घडला असून वाहतुकीचा यामुळे खोळंबा होऊन कशेडी घाटातील काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. कशेडी घाटातील चोळई गावाच्या तीव्र वळण उतारावरती अतिवेगाने हा 12 चाकी कंटेनरवाहू ट्रकवरील ताबा सुटल्याने महामार्गावरील रोड डिव्हायडरवरील लोखंडी बॅरिकेड्स तोडून पलटी झाला. या अपघातामध्ये चालक किरकोळ जखमी झाला असून अपघातामुळे महामार्गावरील दोनही बाजूंची वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. कंटेनरमधील सामान आणि कंटेनरचा अवशेष बाजूला केल्यानंतर दोन्ही बाजूने एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली. वाहतूक पोलिसांना यामध्ये यश आले. तर पावसाची संततधार सुरू असताना चालकाच्या हलगर्जीपणामुळे झालेल्या या घटनेमुळे घाटामध्ये रखडलेल्या प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सोसावा लागला. या अपघाताची माहिती समजताच सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद रावडे, पोलीस हवालदार रुपेश पवार कोंढाळकर आणि अनुजित शिंदे यांच्यासह कशेडी महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक काही काळानंतर सुरळीत केली आहे. तर सायंकाळी उशिरापर्यंत वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी क्रेनच्या साहाय्याने कंटेनर हटवण्याचं काम सुरू ठेवण्यात आलं होतं.